शनी, राहू, केतू, गुरु लाभासह संघर्षही सुरू. वृषभ राशीसाठी शनिदेव हे अत्यंत महत्त्वाचे ठरतात, कारण ते तुमच्यासाठी राजयोगकारक आहे. त्यांचा गोचर पाहिला असता वर्षाच्या सुरुवातीला ते कुंभ राशीत आहे, जी तुमच्यासाठी सकारात्मक स्थिती आहे. मात्र 29 मार्च 2025 रोजी शनिदेव मीन राशीत प्रवेश करतील आणि तिथे राहू देखील उपस्थित आहे, ज्यामुळे वृषभ राशीच्या दृष्टीने सकारात्मकता अजून वाढेल. अनेक बाबतीत लाभ होणं, मागील कार्यातून लाभ होणं, धनलाभाच्या अनेक संधी निर्माण होणं, व्यक्तिमत्वात संघर्षातून प्रगतीकडे वाटचाल सुरू होणं, शैक्षणिक यश मिळणं, स्कॉलरशिप मिळणं, प्रॉपर्टीतून धनलाभ होणं, अचानक धनलाभ प्राप्त होणं असे अनेक शुभ फळं शनिदेव तुम्हाला देणार आहे. यानंतर शनिदेव जेव्हा मेष राशीत प्रवेश करतील, म्हणजे 3 जून 2027 रोजी शनिदेव जेव्हा मेष राशीत जातील तेव्हापासून मात्र वृषभ राशीसाठी साडेसाती सुरू होईल. साडेसातीचा हा पहिला टप्पा वृषभ राशीसाठी थोडा संघर्षाचा असतो, तर दुसरा आणि तिसरा टप्पा हा प्रगतीचा. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं आजच्या भागात मनपूर्वक स्वागत करते. ज्योतिषप्रेमींच्या विशेष मागणीवरून आपण 2025 ते 2030 या 6 वर्षांचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आजच्या भागात वृषभ राशीसाठी 2025 ते 2030 पर्यंतचा काळ कसा राहील ते सविस्तरपणे समजून घेणार आहोत. या काळातील काही विशेष ग्रहस्थिती आणि त्यांचा तुमच्यावर होणारा परिणाम शास्त्रशुद्ध पद्धतीने चर्चा करणार आहोत. तसंच शेवटी मी तुम्हाला या काळात करावयाचे काही विशेष उपाय सांगणार आहे, म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तसंच ही शास्त्रीय माहिती तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला शेअर नक्की करा, जेणेकरून इतरांपर्यंत देखील ती पोहोचू शकेल. आपण दैनिक, साप्ताहिक, मासिक, वार्षिक राशी भविष्य नेहमी घेत असतो. त्यात दैनिक आणि साप्ताहिक राशी भविष्य हे व्हॉट्सअपवर, तर मासिक आणि वार्षिक राशी भविष्य आपण यूट्यूब चॅनलवर अपलोड करत असतो. त्याचा लाभ घेत असताना तुमचे अनेक प्रश्न माझ्यापर्यंत येतात. कम्युनिटी ही महत्त्वाचीच असते, किंबहुना कम्युनिटी आहे म्हणून आपलं चॅनल चालतं. तुम्हा सगळ्यांचे अनेक प्रश्न येतात, त्यानुसार मागील काही काळात सातत्याने येणारा प्रश्न म्हणजे 2030 पर्यंतचा कालावधी आमच्यासाठी कसा असेल. आता प्रश्न आला म्हणजे त्यानुसार अभ्यास सुरू करणं आणि त्यानंतर तुमच्यापर्यंत पोहोचवणं हे मी माझं कर्तव्य मानते.
त्यानुसार आपण हा विषय घेतला आहे की 2030 पर्यंतचा काळ माझ्यासाठी कसा राहील. अर्थात हे आपण वैयक्तिक नव्हे तर राशीनुसार सांगणार आहोत. हे सर्व सांगत असताना एक महत्त्वाचा भाग येतो की जेव्हा आपण दैनिक राशी भविष्य पाहतो, मासिक राशी गोचर पाहतो, तेव्हा प्रत्येक ग्रहाच्या गोचरनुसार त्याच्या वेगानुसार कोणत्या काळात कोणत्या ग्रहाला महत्त्व द्यावं हे ठरलेलं असतं. म्हणजे जर आपल्याला वार्षिक राशी भविष्य बघायचं असेल तर गुरु महत्त्वपूर्ण ठरतो. मग गुरुच्या अनुषंगाने उर्वरित ग्रह कसे फिरत आहे ते आपण बघतो, कारण गुरु हा साधारणपणे 13 महिन्यात राशी परिवर्तन करतो. 1.5 वर्षाचं भविष्य असेल तर आपण राहू केतूची स्थिती बघतो. 2.5 वर्षाचं असेल तर शनिदेवांचं गोचर थेट परिणाम करत असतं. याशिवाय इतर ग्रह देखील त्यांच्या त्यांच्या कारकत्वानुसार फळं देतात. अर्थात ही सर्व माहिती तुम्हाला तुमच्या राशीनुसार हवी असल्यास कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही तुमचं नाव आणि राशी लिहून ते आमच्यापर्यंत पोहोचवा. 2030 पर्यंतच्या काळामध्ये तुमचा एखादा विशेष हेतू असेल की आपल्याला 2027मध्ये स्वतःची वास्तू करायची आहे, तर त्या काळात माझ्यासाठी वास्तू योग आहे का, किंवा तुमचा विवाहाचा विचार असेल किंवा तुमचं एखादं स्वप्न असेल, शिक्षण पूर्ण करायचं असेल, परदेशात जायचं असेल, अशी कोणतीही गोष्ट तुम्हाला करायची असेल तर तुमच्या राशीला तो कालावधी योग्य आहे का, या प्रकारे कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही आपली राशी आणि प्रश्न लिहून पाठवा. लक्षात घ्या की इथे जन्माचा तपशील देण्याची आवश्यकता नाही, केवळ तुमची राशी आणि प्रश्न लिहून पाठवा, त्यानुसार ते देण्याचा आपण नक्कीच प्रयत्न करू. तर येणारी 6 वर्ष, 8 वर्ष किंबहुना 2030 पर्यंतचा काळ आपण अभ्यास करीत आहोत. तो करीत असताना मेष राशीसाठी जो प्रचंड संघर्ष दिसत होता किंवा इतर राशींचा देखील जो प्रचंड संघर्ष दिसतोय, त्यात वृषभ राशीसाठी मात्र एक सकारात्मक बाब मोठ्या प्रमाणावर समोर येते. म्हणजे जो अत्यंत कठीण कालखंड दिसतोय की जेव्हा जागतिक महायुद्ध स्फोटक होईल का असा आपण विचार करतोय, म्हणजे 29 मार्च 2025 पासून ते 18 मे 2025 हा कालखंड जरी आपण पाहिला तर तो वृषभ राशीसाठी मात्र फारसा त्रासदायक नाही, कारण सर्व ग्रहांचे योग हे मीन राशीत होणार आहेत. मीन रास ही वृषभ राशीच्या लाभस्थानात येते. ज्योतिष नियमानुसार लाभस्थानात येणारे पापग्रह शुभ फळ देतात, किंबहुना त्या स्थानात प्रत्येकच ग्रह शुभ फळ देतो, त्यात पापग्रह अधिक शुभ फळ देतात. गुरुदेवांची अतिचार गती जी सुरू होईल ती वृषभ राशीच्या द्वितीय स्थानापासून सुरू होईल. त्यामुळे सुरुवातीचे 3-4 वर्ष गुरुदेवांच्या अतिचार गती आणि वक्री गतीचा फारसा त्रास तुम्हाला होणार नाही.
वृषभ राशीच्या दृष्टीने गुरुदेव हे कारक देखील नाही. वृषभ राशीसाठी शनिदेव अत्यंत महत्त्वाचे ठरतात, कारण ते तुमच्यासाठी राजयोग कारक आहे. त्यांचं गोचर पाहिलं असता वर्षाच्या सुरुवातीला ते कुंभ राशीत आहेत, जी तुमच्यासाठी अत्यंत सकारात्मक स्थिती आहे. 29 मार्च 2025 रोजी शनिदेव मीन राशीत प्रवेश करतील आणि तिथे राहू उपस्थित आहे, ज्यामुळे वृषभ राशीच्या दृष्टीने सकारात्मकता अजून वाढेल. अनेक बाबतीत लाभ होणं, मागील कार्यातून लाभ होणं, धनलाभाच्या संधी निर्माण होणं, व्यक्तिमत्वात संघर्षातून प्रगतीकडे वाटचाल सुरू होणं, शैक्षणिक यश मिळणं, स्कॉलरशिप मिळणं, प्रॉपर्टीतून धनलाभ होणं, अचानक धनलाभ प्राप्त होणं, अशा अनेक शुभ फळं शनिदेव तुम्हाला देणार आहे. त्यानंतर शनिदेव जेव्हा मेष राशीत प्रवेश करतील, म्हणजे 3 जून 2027 रोजी शनिदेव मेष राशीत जातील, तेव्हापासून मात्र वृषभ राशीसाठी साडेसाती सुरू होईल. साडेसातीचा हा पहिला टप्पा वृषभ राशीसाठी थोडा संघर्षाचा असतो, तर दुसरा आणि तिसरा टप्पा हा प्रगतीचा जातो. पहिल्या टप्प्यामध्ये कुठेतरी कौटुंबिक त्रास होणं, कुटुंबातील व्यक्ती दुरावणं, आर्थिक नुकसान होणं, नोकरी जाणं, स्थलांतर करावं लागणं, भाग्याची साथ न मिळणं असे प्रभाव साडेसातीच्या पहिल्या टप्प्यात प्राप्त होऊ शकतात. मात्र दुसऱ्या टप्प्यामध्ये साडेसाती तुम्हाला प्रगतिकारक ठरेल. विशेष बाब म्हणजे त्याच काळात गुरुदेवांचं गोचर देखील सकारात्मक होत आहे. गुरुदेव त्या काळात म्हणजे जून 27 पासून वक्री अवस्थेत कर्क राशीत असतील. त्यानंतर अतिचार गतीने सिंह राशीत जातील. म्हणजे कर्क आणि सिंह या दोन्ही राशींमधले गुरुदेव वृषभ राशीसाठी सकारात्मक ठरतील. याच काळात जेव्हा आपण राहू ग्रहाचं गोचर पाहतोय तर राहू 2025च्या सुरुवातीला मीन राशीत आहे. अर्थात तो वृषभ राशीच्या लाभस्थानात असल्यामुळे तो देखील तुमच्यासाठी लाभदायक ठरेल. महत्त्वाची बाब म्हणजे 18 मे 2025 रोजी तो कुंभ राशीत प्रवेश करेल. अर्थात तो तुमच्या दशम स्थानात जाईल. राहू दसमे दुनिया बसमे असं आपल्याकडे म्हटलं जातं, कारण दशम स्थानातील राहू अत्यंत सकारात्मक मानला जातो. लाभस्थानात शनी आणि दशम स्थानात राहू अशी स्थिती तुमच्यासाठी निर्माण होईल, ज्यामुळे त्या काळात तुमचं कर्तृत्व प्रचंड वाढणार आहे. घरात कदाचित तुमचं दुर्लक्ष होऊ शकतं. घरात तुम्ही थांबणार नाही, तुम्ही सतत प्रवास कराल, घरापासून लांब फिरत राहाल, मात्र यश तुमचं सुरू राहील.
मानसिक स्वास्थ्य तुम्हाला लाभणार नाही, कौटुंबिक स्वास्थ्य लाभणार नाही. मात्र या काळात तुमचं कर्तृत्व खूप वाढेल, कर्म देखील वाढतील. त्या दृष्टीने शनी आणि राहू या दोन्ही ग्रहांचं गोचर वृषभ राशीसाठी प्रभावी ठरत आहे. याच काळातील केतूचं गोचर जेव्हा आपण बघतो तेव्हा सुरुवातीला संततीकडून थोडासा संघर्ष दिसत आहे. त्यानंतर केतू जेव्हा सिंह राशीत जाईल तेव्हा कौटुंबिक स्वास्थ्य हरवणं, घरातील शांतता हरवणं हा विषय समोर येऊ शकतो. किंवा घरात पाय न टिकणं म्हणजे एका गावाहून आलं की दुसऱ्या गावाला जाण्याची तयारी करणं, या बाबतीत केतूचा प्रभाव येईल. मात्र केतू जेव्हा कर्क राशीत जाईल त्यानंतर वृषभ जातकांना तो देखील त्रास कमी होईल. एकंदरीत शनी, राहू, केतू आणि हे तीन मोठे पापग्रह तुमच्यासाठी शुभ ठरताना दिसत आहे. म्हणजे इतर राशींना संकटाचा असलेला कालखंड वृषभ राशीला मात्र लाभदायक आहे. भारताची पत्रिका जेव्हा आपण पाहतो तर ती वृषभ लग्नाची आणि कर्क राशीची पत्रिका आहे. म्हणूनच आम्ही वारंवार सांगतोय की जर तिसरं महायुद्ध झालं तर भारत युद्धाच्या बाबतीत तटस्थ राहू शकतो. तो युद्धात उतरणार नाही. महत्त्वाची बाब म्हणजे युद्धानंतर तो सुपर पॉवर म्हणून देखील समोर येऊ शकतो.
तुम्हाला तुमचं भविष्य स्वतःच बघायचं आहे का? काय असेल तुमचा मुलांक, भाग्यांक, मित्रांक, शुभ वर्ष, शुभ दिवस, शुभ ग्रह, अशुभ ग्रह, मित्र राशी, मित्र लग्न, शुभरत्न, भाग्यरत्न, अनुकूल देवता, शुभ धातू, शुभ रंग आणि शुभ दिशा. होय, हे सर्व तुम्ही बघू शकता, समजून घेऊ शकता. एका दिवसाच्या कार्यशाळेत फी आहे फक्त 500 रुपये. फी भरून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असलेलं गुगल फॉर्म भरा. आपण आपलं नाव, जन्मतारीख, जन्मवेळ आणि जन्मठिकाण आम्हाला कळवा. आम्ही आपल्याला आपली कुंडली ऑनलाईन पाठवू. आपली लग्न कुंडली, राशी कुंडली, नवमांश कुंडली, जनरल प्रिडिक्शन आणि हो, वार्षिक प्रिडिक्शन हे सर्व त्यात समाविष्ट असेल. कार्यशाळेत स्वतःचं भविष्य स्वतःच पहा. जन्माला आलेल्या प्रत्येक व्यक्तीला ध्येय साध्य करण्यासाठी कोणत्या ना कोणत्या अडचणी आणि संघर्षाला सामोरं जावं लागतं. त्यामुळे प्रत्येकाला वाटतं आपण एकदा आपली जन्मकुंडली तपासून पाहिली पाहिजे. खरं आहे, आपण योग्य विचार करीत आहात. त्यासाठी आम्ही आपल्याला नक्की मदत करू. त्यासाठी आपल्याला कोणत्याही ज्योतिषाकडे जाऊन आपली पत्रिका तपासण्याची गरज नाही. भविष्य कसं पाहायचं हे आम्ही आपल्याला ऑनलाईन कार्यशाळेत शिकवणार आहोत. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
वृषभ राशीसाठी तशी सकारात्मक स्थिती पत्रिकेत दिसून येत आहे. अर्थात युद्ध न होणं ही बाब केव्हाही चांगली ठरते. जर युद्ध झालं नाही तर आपला भारत देश अजून मोठी प्रगती करेल हे देखील सत्य आहे, कारण भारताची पत्रिका ही वृषभ लग्न व कर्क राशीची आहे. वृषभ राशीसाठी ग्रह गोचर हे त्यातल्या त्यात चांगले आहेत. मात्र जसं मी नेहमी सांगते, वैयक्तिक ग्रहस्थिती आणि जागतिक ग्रहस्थिती या दोन्हीचा प्रभाव व्यक्तीवर होतो. विशेषतः हे कोरोना काळात आम्हाला तीव्रतेने शिकवलं की पत्रिका पाहत असताना केवळ व्यक्तीची पत्रिका पाहू नका, सोबत त्या देशाची पत्रिका देखील पहा. जागतिक ग्रहस्थितीचा विचार करा, त्या दृष्टीने मात्र आपण वृषभ राशीकडे पाहतो तर जागतिक पत्रिकेने वृषभ रास देखील कुठेतरी संकटात सापडताना दिसत आहे. महत्त्वाची बाब म्हणजे जर तुम्ही परदेशात असाल तर जितक्या लवकर भारतात येण्याचा प्रयत्न कराल तितकं चांगलं राहील, कारण जागतिक भविष्य पाहत असताना आपल्याला हे देखील लक्षात येत आहे की अमेरिकेची सत्ता जाईलच असं नाही, परंतु अमेरिका आज जे सुपर पॉवर आहे किंवा डॉलरचं जे महत्त्व आहे ते कमी होताना दिसतंय. डॉलर कुठेतरी खाली येणार आहे. एकंदरीत स्थिती पाहता परदेशात भारतीय व्यक्तींसाठी फारशी सुखद स्थिती असेल असं दिसत नाही. म्हणजे जागतिक राजकारणाचा जर विचार केला तर भारतासाठी संघर्षाचा कालखंड दिसून येतो. त्यानंतर चौथा महत्त्वपूर्ण ग्रह म्हणजे गुरु होय, आणि जेव्हा आपण दीर्घकालीन भविष्य सांगतो तेव्हा प्रामुख्याने गुरुचा विचार करावा लागतो, कारण शनी, राहू, केतू आणि गुरु हे चार ग्रह दीर्घकालीन भविष्यासाठी उपयुक्त ठरतात. मग गुरुचा विचार केला असता वृषभ राशीसाठी गुरुदेव हे अष्टमेश आणि लाभेश आहेत. लाभेश असल्यामुळे त्यांचं महत्त्व आहेच. सुरुवातीला त्यांचं गोचर वृषभ राशीसाठी लाभदायक आहे, म्हणजे त्यांचा आत्ताचा प्रवास वृषभ राशीतून सुरू आहे. त्यानंतर ते मिथुन राशीत प्रवेश करतील, त्यांची ती स्थिती देखील वृषभ जातकांसाठी लाभदायक राहील, कारण गुरुदेव तिथे तुमच्यासाठी अर्थत्रिकोण पूर्ण करतील. त्यानंतर धनस्थानातील गुरु धनलाभ करून देईल, व्यवसायात यश देईल, नोकरीत यश देईल. त्यानंतर गुरु कर्क राशीत उच्चीचा झालेला वैवाहिक सौख्य देणं, भाग्य देणं, भाग्यवृद्धी करणं, लाभ मिळवून देणं यासारखी शुभफळं देणार आहे. सिंह राशीतील गुरु देखील तुमच्यासाठी अनेक वेळा लाभदायक ठरतो. मात्र हे जरी सर्व असलं तरी वृषभ राशीची ही वैयक्तिक पत्रिका झाली. द्वितीय आणि तृतीय स्थानातील गुरु हा एरवी लाभदायक असेल तरी तो या काळात ज्या पद्धतीने प्रवास करणार आहे, म्हणजे अतिचार गतीने आणि त्यानंतर वक्री गतीने हा जो गुरुदेवाचा प्रवास आहे, येणारे 8 वर्ष तो चालू राहणार आहे, तो वृषभ राशीला देखील कुठेतरी नुकसानीचा ठरू शकतो. म्हणून एरवी गुरुदेव 30 अंश भ्रमण करायला जवळपास 12 ते 13 महिने घेतात. मात्र या काळात ते 30 अंशाची वाटचाल केवळ 4 ते 5 महिन्यात पूर्ण करतील. त्यानंतर पुढच्या राशीत जातील, मग वक्री होऊन मागील राशीत मागे येतील, त्यानंतर पुन्हा पुढे जातील. म्हणजे या सर्व प्रकारात अतिगती आणि वक्री गती राहणार असल्यामुळे ते आपलं कार्य योग्य पद्धतीने पूर्ण करू शकतील असं म्हणता येत नाही. आता गुरुदेवांचं कार्य म्हणजे काय, तर आपल्याला माहिती आहे, शिक्षण, संतती, विवाह, धनलाभ असे आयुष्यातील जे जे महत्त्वाचे मुद्दे आहे ते सर्व गुरुदेवांच्या कारकत्वात येतात. म्हणजे योग्य पद्धतीने धनप्राप्ती करणं हा देखील गुरुदेवांच्या अखत्यारीतील विषय आहे. ज्ञान देखील त्यांच्या अखत्यारीतील विषय आहे, संतती देखील त्यांचा विषय येतो. असे गुरुदेव जेव्हा अतिवेगाने भ्रमण करणार आहेत त्यामुळे ते आपलं कार्य किती योग्य पद्धतीने करू शकतील हा खरा प्रश्न आहे. अशा वेळी आपण जेव्हा शास्त्राचा अभ्यास करतो तेव्हा आपण मागील काळातील गुरुची अतिचार गती बघतो, ती आज आपल्याला नकारात्मक उत्तर देत आहे. म्हणजे ही स्थिती दुसऱ्या महायुद्धाची असेल किंवा त्यापूर्वीची असेल किंवा जेव्हा जेव्हा आपण गुरुचं वक्री गोचर बघतोय तेव्हा तेव्हा आपल्याला एक नकारात्मक स्थिती दिसून येत आहे. त्यामुळे नकारात्मक प्रभाव हा वृषभ राशीवर देखील निश्चित होईल. विशेषतः शनिदेव जेव्हा मेष राशीत जातील म्हणजे 3 जून 2027 रोजी, त्या काळात जर आपण गुरुचं गोचर पाहिलं तर गुरु कन्या आणि तूळ राशीतून प्रवास करणार आहे. जून 27 पासून त्याचा अतिचार गतीने प्रवास सुरू राहील. तो तूळ राशीत म्हणजे षष्ठ स्थानात जाईल, मग पुन्हा कन्या राशीत येईल, मग पुन्हा तूळ राशीत जाईल. हा जो गुरुचा प्रवास असेल तो वृषभ राशीला देखील त्रासदायक ठरेल. म्हणजे जेव्हा तूळ राशीत जाईल तेव्हा अतिरिक्त खर्च, अतिरिक्त टेन्शन, नोकरी जाण्याचे योग, स्थलांतराचे योग असे तो निर्माण करेल. तुमच्या व्यवसायात नुकसान होण्याचे योग निर्माण होतील, कारण गुरु म्हणजे संरक्षण, गुरु म्हणजे सुरक्षा होय. असा ग्रह जेव्हा अतिचार गती आणि वक्री गतीमुळे प्रभाव द्यायला असमर्थ ठरतोय तेव्हा त्याचा प्रभाव प्रत्येक राशीवर कमी जास्त प्रमाणात नकारात्मक होणार आहे. मात्र वृषभ ही त्यातल्या त्यात अत्यंत सुखरूप राशी ठरते, कारण शनी, राहू, केतू हे तीन ग्रह तुम्हाला सकारात्मक प्रभाव देत आहे. याच काळात जर आपण मंगळ ग्रहाचं गोचर पाहिलं तर मंगळ हा तुमचा व्ययेश आणि सप्तमेश आहे.
दीर्घकालीन भाग्यासाठी आपण मंगळ ग्रहाचं गोचर क्वचित बघतो, परंतु एरवी 1.5 महिन्यात राशी परिवर्तन करणारा हा मंगळ ग्रह देखील कर्क राशीतून वक्री होऊन मिथुन राशीत जाईल, पुन्हा कर्क राशीत येईल. जून 25 मध्ये तो सिंह राशीत जाईल. म्हणजे एरवी 1.5 महिन्यात जो ग्रह राशी परिवर्तन करतो तो 5 ते 6 महिने निचीचा राहील, ज्याचा एक नकारात्मक प्रभाव नक्कीच पडेल. सप्तमेश तृतीय स्थानात निचीचा होणं म्हणजे जोडीदाराला सांभाळावं लागणं, जोडीदाराशी विघटनाची स्थिती निर्माण होणं हा विभाग इथे समोर येतो. महत्त्वाची बाब म्हणजे याच काळात तुमच्या चतुर्थ स्थानावर राहूची आणि पंचम स्थानावर शनीची दृष्टी असेल, जी कौटुंबिक सौख्याला बाधा पोहोचवते. म्हणजे आर्थिक बाबतीत हा काळ वृषभ जातकांना लाभदायक आहे. तुमची प्रगती होणार आहे, परंतु सौख्य, सुख, कौटुंबिक ऐक्य या दृष्टीने विचार केला असता वृषभ राशीसाठी देखील काळ संकटाचा म्हणता येईल. 3 जून 2027 पासून तर जवळपास 17 एप्रिल 2030 पर्यंत शनिदेव मेष राशीत विराजमान राहतील. तो तुमच्यासाठी विशेष संकटाचा कालखंड असेल. त्यानंतर 2030मध्ये, एप्रिल 2030मध्ये शनिदेव तुमच्या राशीत प्रवेश करतील. तेथून संकटाची तीव्रता कमी होईल. तेथून तुमच्यासाठी साडेसातीचा दुसरा टप्पा सुरू होईल, जो तुम्हाला प्रगतीदायक जाईल. त्यानंतर तिसरा टप्पा देखील प्रगतीदायक जाईल. दुसऱ्या टप्प्यामध्ये तुम्ही अत्यंत कठीण परिस्थितीतून मार्ग काढायला शिकाल. परिश्रमाची तीव्रता वाढेल. तुटायला आलेलं कौटुंबिक ऐक्य टिकवण्यासाठी तुम्ही बुद्धीचा उपयोग कराल, योग्य पद्धतीने टिकवाल. व्यवसायात जो तोटा आलेला होता त्याला पुन्हा प्रगतीकडे घेऊन जाण्याचा प्रयत्न कराल, प्रगती घडवून देखील आणाल. एकंदरीत वृषभ राशीला संघर्ष आहे, कारण तो जागतिक संघर्ष आहे, परंतु त्यात देखील एक विशेष प्रगती आहे. ही बाब वृषभ राशीच्या सर्व जातकांनी प्रामुख्याने लक्षात घ्यावी. उपायांच्या दृष्टीने ज्योतिषशास्त्रामध्ये काही छोटे छोटे आणि अगदी सहज करता येण्यासारखे उपाय सांगण्यात आले आहे. हे उपाय जरी छोटे असले तरी प्रभाव मोठा असतो. त्यानुसार 2025 ते 30 या काळाचा विचार केला असता गुरुदेव खऱ्या अर्थाने संरक्षक आहेत. येणाऱ्या काळात त्यांची अतिचार गती आणि वक्री गती पाहता वृषभ राशीच्या जातकांना गुरुग्रहाच्या यंत्राचा उपयोग करणं सुचवण्यात येत आहे. तुम्हाला जर व्यवसायात नफा मिळवायचा असेल तर तुम्ही देवगुरु बृहस्पतीचं यंत्र आपल्या घरात किंवा ऑफिसमध्ये लावू शकता.
हे यंत्र बृहस्पतीची सकारात्मक ऊर्जा वाढवण्यास मदत करेल. तसंच या यंत्राचे इतरही फायदे आहे, म्हणून हा उपाय नक्की करा, त्याचे शुभ परिणाम प्राप्त होतील. अशा प्रकारे मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी 2025 ते 2030 पर्यंतचा काळ कसा राहील हे समजून सांगण्यासाठी आम्ही 12 व्हिडिओ तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेले आहे. ही शास्त्रीय माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून ती इतरांपर्यंत पोहोचू शकेल. तसंच कमेंट्स सेक्शनमध्ये जय ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.